नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव नगरपंचायतीचा अनधिकृत कचरा डेपो बंद करा, शेतकऱ्यांची मागणी, प्रशासनाला निवेदन सादर, आंदोलनाचा दिला इशारा. कोरेगाव शहराच्या दक्षिण बाजूस नगरपंचायतीने मोकळ्या जागेत अनधिकृतपणे कचरा डेपो सुरू केला असून त्या परिसरात मोठ्या प्रमाणावर दुर्गंधीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. या कचरा डेपोमुळे शेतकरी व शेतमजुरांना मोठ्या प्रमाणावर त्रासाला सामोरे जावे लागत आहे. प्रशासनाने हा डेपो तात्काळ बंद करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. गुरुवारी दुपारी 4 वाजता कोरेगावच्या मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीत तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे आणि प्रांताधिकारी कार्यालयातील प्रभारी नायब तहसीलदार रणजित जाधव यांना शेतकऱ्यांनी निवेदन सादर केले आणि वस्तुस्थिती निदर्शनास आणून दिली. नगरपंचायतीच्या बेकायदेशीर कचरा डेपोजवळ केंद्रीय आश्रमशाळा, सद्गुरू परब्रह्म गोपालनाथ महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था असून शेतकऱ्यांसह विद्यार्थ्यांना त्याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. कचरा डेपोच्या दुर्गंधीमुळे शेतकरी शेतात जाऊ शकत नाहीत. त्याचबरोबर शेतमजूर आणि रोजंदारी कामगार कामावर येत नाहीत. शेतातील विहिरी आणि कूपनलिकांचे पाणी दूषित झाले आहे. पिण्यासाठी हे पाणी वापरले जात असल्याने साथीचे रोग पसरण्याची देखील शक्यता आहे. कचरा डेपोपासून नगरपंचायतीची पाणी पुरवठा योजनेची विहीर देखील जवळच आहे. तिथे देखील हा त्रास होत आहे. शेतकऱ्यांबरोबरच पशुपालकांना भटक्या कुत्र्यांच्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे प्रशासनाने या विषयात लक्ष घालून तातडीने कारवाई करावी. कचरा डेपो सुरू करत असताना नगरपंचायतीने कोणत्याही प्रकारचा ना हरकत दाखला घेतलेला नाही. त्यामुळे नगरपंचायत प्रशासन सर्वसामान्यांच्या आरोग्याशी खेळत असल्याचा आमचा आरोप असल्याचे त्यांनी सांगितले. प्रशासनाने 2 दिवसात त्याबाबत कारवाई न केल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडले जाणार असून त्यातून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्यास प्रशासन जबाबदार राहील, असा इशारा या निवेदनात देण्यात आला आहे. या निवेदनाद्वारे शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. या निवेदनाच्या प्रती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सार्वजनिक आरोग्य आणि कौटुंबिक कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर, जिल्हाधिकारी संतोष पाटील, प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सातारा येथील उपप्रादेशिक अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी आणि नगरपंचायतीच्या मुख्याधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत.